नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज जरा एका लई मोठ्या विषयावर गप्पा मारूया. कार्यक्रम 2030 म्हणून एक गोष्ट सध्या खूप चर्चेत आहे. दोन देशांमधली दोस्ती, मोठे मोठे आकडे आणि काय काय. पण आज आपण त्या बातम्यांच्या पलीकडे जाणार आहोत. आमच्या हातीना त्या योजनेची मूळ कागदपत्र लागली आहेत आणि त्यात नेमकं काय दडलंय हे आज आपण उलगडून पाहणार आहोत. ही फक्त मैत्रीची भाषा आहे की यात खरंच काही दम आहे? चला, याचा जरा सविस्तर विचार करूया.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. ही योजना म्हणजे केवळ कागदावरच्या सह्या नाहीत. हा दोन देशांनी एकमेकांच्या भविष्यात केलेला एक मोठा सौदा आहे. याकडे फक्त मैत्री म्हणून पाहणं तेवढं पुरं नाही. हा एक मोठा धोरणात्मक बदल आहे.
मग चला सुरुवात करूया. या कागदपत्रांमध्ये सगळ्यात आधी जी गोष्ट डोळ्यात भरते ती म्हणजे व्यापाराचा आकडा. दोन्ही देशांनी आपापसातला व्यापार 100 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवायचं ठरवलंय. आता हा आकडा ऐकायला तर लई मोठा वाटतो, पण याचं खरं महत्त्व काय? म्हणजे हा फक्त एक आकडा आहे की यामागे काही ठोस विचार आहे?
प्रश्न खूप महत्वाचा आहे. बघा, या 100 अब्ज डॉलर्सला ना आपण आत्ताच्या परिस्थितीसोबत बघायला पाहिजे. सध्या आपला आपापसातला व्यापार जेमतेम 15 ते 20 अब्ज डॉलर्सच्या आसपास आहे. म्हणजे आपण व्यापार फक्त वाढवत नाहीये, तर तो जवळजवळ 5 ते 7 पटींनी वाढवण्याबद्दल बोलतोय.
बापरे!
हो, हा केवळ एक आकडा नाही, हा एक पूर्णपणे नवीन आर्थिक मार्ग तयार करण्याचा प्रयत्न आहे. हा एक असा निर्णय आहे जो कदाचित इतर मोठ्या देशांसोबतच्या आपल्या व्यापारी संबंधांना एक वेगळीच दिशा देऊ शकतो. म्हणजे ही फक्त एक वाढ नाही, तर एका नव्या आर्थिक पर्वाची सुरुवात असू शकते.
पण हे ध्येय खूपच मोठं वाटतंय. आपण याआधी पण अशी मोठी ध्येय पाहिली आहेत जी कागदावरच राहिली. मग हे 100 अब्ज डॉलर्सचं स्वप्न खरं करण्यासाठी या योजनेत काही ठोस उपाय दिले आहेत का, की फक्त हवेतच घोषणा आहे?
तुमची शंका अगदी बरोबर आहे आणि म्हणूनच या योजनेत तीन एकदम स्पष्ट मार्ग सांगितले आहेत. पहिला आहे मुक्त व्यापार करार, म्हणजे फ्री ट्रेड अग्रीमेंट. आणि हा करार फक्त या दोन देशांपुरता नाही, तर त्यांच्यासोबतच्या इतर सहकारी देशांनाही सामावून घेणारा असेल. यामुळे काय होतं की मालावर लागणारी जकात, म्हणजे जो कर असतो, तो जवळजवळ शून्य होतो.
अच्छा, म्हणजे आपल्या वस्तू त्यांच्या बाजारात आणि त्यांच्या वस्तू आपल्या बाजारात स्वस्त मिळतील.
अगदी बरोबर. थेट किमतीवर परिणाम होतो.
ठीक आहे, म्हणजे करांचे अडथळे दूर झाले, पण व्यवहारातल्या दुसऱ्या अडचणींचं काय? म्हणजे पैशांची देवाणघेवाण वगैरे.
तुम्ही एकदम बरोबर मुद्द्याला हात घातला आणि तोच या योजनेतला दुसरा आणि कदाचित सगळ्यात क्रांतिकारक उपाय आहे. तो म्हणजे स्थानिक चलनांमधील व्यवहार.
म्हणजे?
म्हणजे आतापर्यंत बघा, आंतरराष्ट्रीय व्यापारात अमेरिकन डॉलरचाच बोलबाला होता. आपल्याला आधी रुपये डॉलरमध्ये बदलावे लागायचे, मग व्यवहार करायचा.
हो, त्यात वेळ आणि पैसा दोन्ही जायचा.
आणि धोकाही होता. आता दोन्ही देश डॉलरला बाजूला सारून थेट आपापल्या पैशांमध्ये, म्हणजे रुपये आणि त्यांच्या चलनात व्यवहार करतील.
एक मिनिट, मला हे जरा समजून घ्यायचंय. जर हा मार्ग इतका सोपा आणि फायद्याचा आहे, तर मग जगातले सगळेच देश असं का करत नाहीत? यात काय अडचण आहे का?
उत्कृष्ट प्रश्न.
याचं कारण असं आहे की स्थानिक चलनांमध्ये व्यापार करण्यासाठी ना दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांमध्ये प्रचंड विश्वास आणि स्थिरता लागते. समजा एका देशाच्या पैशाची किंमत सारखी वरखाली होत असेल, तर दुसऱ्या देशाला धोका वाटू शकतो, बरोबर?
बरोबर.
त्यामुळे हा निर्णय घेणं म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकांच्या आर्थिक स्थिरतेवर शिक्कामोर्तब करण्यासारखं आहे. हा फक्त व्यापारी निर्णय नाही, तर एक राजकीय आणि आर्थिक विश्वासाचं प्रतीक आहे. आणि तिसरा उपाय तर या सगळ्याला आणखी गती देतो. तो म्हणजे दोन्ही देशांच्या डिजिटल पेमेंट सिस्टम्स एकमेकांशी जोडणे.
म्हणजे जसं आपण इथे बसून क्षणात UPIने पैसे पाठवतो?
अगदी तसंच. दोन देशांमधले व्यापारी एकमेकांना एका क्षणात पैसे पाठवू शकतील. विचार करा, व्यापारातला वेळ आणि खर्च किती वाचेल.
वा, म्हणजे तुम्ही व्यापारासाठी एक विना अडथळा, एकदम वेगवान असा सुपर हायवे तयार करत आहात. पण एवढ्या मोठ्या आर्थिक हायवेवर धावणाऱ्या गाड्यांना इंधनही तितकंच प्रचंड लागणार नाही का? या वाढत्या अर्थव्यवस्थेला लागणाऱ्या ऊर्जेची सोय या योजनेत कशी केली आहे?
अगदी बरोबर. ऊर्जेशिवाय कोणतीही अर्थव्यवस्था पुढे जाऊ शकत नाही आणि या योजनेत ऊर्जेच्या बाबतीत खूप खोलवर विचार दिसतो. पहिला मुद्दा आहे पारंपरिक ऊर्जेचा, म्हणजे आपलं तेल आणि नैसर्गिक वायू. दोन्ही देश मिळून तेल आणि वायूचा पुरवठा स्थिर आणि सुरक्षित कसा राहील यावर काम करतील.
म्हणजे?
सोप्या भाषेत काय?
सोप्या भाषेत म्हणजे जगातल्या बाजारात कितीही उलथापालथ झाली तरी आपल्या देशातल्या पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या पुरवठ्यावर आणि किमतीवर त्याचा कमीत कमी परिणाम होईल याची खात्री केली जाईल. ही एक प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेची एनर्जी इन्शुरन्स पॉलिसी आहे.
ही तर खूप दिलासा देणारी गोष्ट आहे. पण हे झालं सध्याच्या गरजेबद्दल. भविष्यासाठी, विशेषतः विजेच्या वाढत्या मागणीसाठी काही वेगळा विचार आहे का? दिलाय. वाढत्या कारखान्यांना आणि शहरांना 24 तास वीज पुरवठा करण्यासाठी अणुऊर्जा हा एक महत्वाचा आणि स्वच्छ पर्याय आहे. यासाठी लागणारं तंत्रज्ञान आणि कच्चा माल या दोन्ही बाबतीत एकत्र काम करण्याचं ठरलं आहे. पण यापलीकडे जाऊन एका नवीन तंत्रज्ञानाचा उल्लेख आहे, जो खूपच रोचक आहे.
कोणता उल्लेख?
या आराखड्यात अंडरग्राऊंड कोल गॅसिफिकेशन यावर मिळून काम करायचं असं लिहिलंय.
अंडरग्राऊंड काय?
कोल गॅसिफिकेशन शब्द ऐकायला थोडा अवघड वाटतो.
हो, हे अंडरग्राऊंड कोल गॅसिफिकेशन म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? जरा सोप्या भाषेत सांगता का?
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर यात आपण कोळसा काढायला खाणकाम करत नाही.
मग?
त्याऐवजी जिथे जमिनीखाली कोळसा आहे तिथेच, म्हणजे तिथल्या तिथेच प्रक्रिया करून त्या कोळशाचं ज्वलनशील वायूमध्ये रूपांतर केलं जातं आणि तो वायू पाईपद्वारे वर आणला जातो.
अच्छा.
याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्या खाणी खूप खोल आहेत किंवा जिथे खाणकाम करणं परवडणारं नाही, तिथला ऊर्जा स्रोतही आपण वापरू शकतो.
वा, म्हणजे ऊर्जेच्या बाबतीत पारंपरिक आणि भविष्यवेधी असा दुहेरी विचार केलेला दिसतोय. आता आपण उद्योग, व्यापार, ऊर्जा याबद्दल बोललो, पण या सगळ्या मोठ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी जो आपला शेतकरी आहे, देशाचा कणा आहे, त्याच्यासाठी या योजनेच्या पानामध्ये काय लिहिलेलं आहे?
हा, या योजनेचा आत्मा आहे असं मी म्हणेन.
असं का?
कारण यात शेतकऱ्यांसाठी एक अतिशय ठोस आणि दूरगामी परिणाम करणारी गोष्ट आहे, ती म्हणजे खतांच्या दीर्घकालीन आणि अखंडित पुरवठ्याची हमी. दोन्ही देशांनी एकमेकांना वचन दिलं आहे की शेतीसाठी लागणाऱ्या फॉस्फेटिक आणि पोटॅशिक खतांचा पुरवठा अनेक वर्षांसाठी नियमितपणे केला जाईल.
ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्याकडे ऐन पेरणीच्या वेळी खतांचा तुटवडा जाणवतो, भाव वाढतात आणि शेतकऱ्यांची लई धांदल होते. पण मला इथे एक प्रश्न पडतो. एकाच देशाकडून खताच्या पुरवठ्याची इतकी मोठी हमी घेणं हे आपल्याला त्यांच्यावर गरजेपेक्षा जास्त अवलंबून बनवत नाही का? उद्या काही अडचण आली तर आपली सगळी शेतीच धोक्यात येईल.
हा एक अतिशय महत्त्वाचा आणि धोरणात्मक प्रश्न आहे. याला पुरवठा साखळीचा धोका म्हणतात आणि कोणताही देश असा करार करताना या धोक्याचा विचार नक्कीच करतो. पण इथे फायदा तोट्याचा हिशोब मांडला जातो. सध्या आपल्याला वेगवेगळ्या देशांकडून वेगळ्या वेगळ्या किमतीने खतं घ्यावी लागतात. त्यात अनिश्चितता खूप आहे.
बरोबर.
त्याऐवजी एका विश्वासू भागीदाराकडून स्थिर दरात दीर्घकाळासाठी खात्रीशीर पुरवठा मिळणं हे शेतकऱ्यांसाठी आणि देशाच्या अन्न सुरक्षेसाठी जास्त फायदेशीर मानलं जातं. ही एक प्रकारची जोखीम पत्करून स्थिरता विकत घेण्यासारखं आहे. यातून शेतकऱ्याला मिळणारा दिलासा प्रचंड मोठा आहे.
म्हणजे अनिश्चिततेच्या त्रासापेक्षा अवलंबित्व पत्करणं कधीकधी फायद्याचं ठरतं. ठीक आहे. आता शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा. हे सगळं प्रत्यक्षात आणायला देशात मोठी गुंतवणूक यावी लागेल, नवीन कारखाने उभे राहावे लागतील, तरच तरुणांच्या हाताला काम मिळेल. पण आपल्याकडे गुंतवणूकदारांना अनेकदा सरकारी लाल फितीच्या कारभारात अडकावं लागतं. यावर काही तोडगा या योजनेत सुचवलाय का?
हो, आणि तो अगदी स्पष्टपणे मांडलाय. योजनेत असं म्हटलंय की गुंतवणूकदारांसमोरच्या अडचणी प्राधान्याने आणि वेळेत सोडवण्यासाठी एक यंत्रणा उभारली जाईल.
पण अडचणी सोडवल्या जातील हे वाक्य तर आपण नेहमीच ऐकतो. यात नवीन काय? म्हणजे एखादी सिंगल विंडो सिस्टीम किंवा गुंतवणुकीसाठी फास्ट ट्रॅक मार्ग तयार करण्याबद्दल बोललं जातंय का?
अगदी बरोबर, तुम्ही अचूक शब्द वापरलेत. याचा अर्थ तोच आहे. गुंतवणूकदारांच्या मुख्य अडचणी कोणत्या असतात? विविध परवानग्या मिळवण्यासाठी होणारा उशीर, जमिनीच्या अधिग्रहणातील कायदेशीर अडचणी.
आणि सरकारी धोरणांमध्ये होणारे अचानक बदल.
बरोबर. या योजनेतील तरतुदीचा रोख या तिन्ही समस्यांवर मात करण्याच्या दिशेने आहे. याचा अर्थ गुंतवणूकदारांना एकाच ठिकाणी सर्व परवानग्या मिळतील, त्यांच्या प्रकल्पांना गती मिळेल आणि त्यांना धोरणात्मक स्थिरतेची हमी मिळेल. जेव्हा गुंतवणूकदारांना ही खात्री मिळते, तेव्हाच तो हजारो कोटी रुपये देशात गुंतवतो आणि त्यातून रोजगाराच्या संधी निर्माण होतात.
म्हणजे जर आपण या सगळ्या मुद्द्यांना एकत्र जोडून पाहिलं तर कार्यक्रम 2030 हे फक्त काही सुट्ट्या घोषणांचं पॅकेज नाहीये, हे एकमेकांत गुंतलेलं असं सुनियोजित विकासाचं मॉडेल दिसतंय.
व्यापारातून पैसा येईल, ऊर्जेतून उद्योगांना गती मिळेल, खतांच्या हमीमुळे शेती स्थिर होईल आणि गुंतवणुकीच्या सुलभतेमुळे रोजगार निर्माण होईल. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
तुम्ही अगदी अचूक सारांश मांडला आहे. आणि या सगळ्याच्या मुळाशी एक गोष्ट आहे जी आकड्यांच्या पलीकडची आहे, तो म्हणजे विश्वास. हा संपूर्ण कार्यक्रम दोन देशांच्या एकमेकांवरील वाढत्या विश्वासावर उभा आहे. आजच्या जगात जिथे अनेक देश एकमेकांशी स्पर्धा करत आहेत, तिथे दोन मोठे देश एकत्र येऊन एकमेकांचा विकासाचा आराखडा तयार करत आहेत. ही घटनाच खूप मोठी आहे. ही केवळ अर्थनीती नाही, तर ही एक प्रभावी भूराजनीती सुद्धा आहे.
खरंय. आणि आजच्या या चर्चेतून एक विचार मनात येतोय. दोन देश जर मतभेद विसरून एकमेकांच्या प्रगतीसाठी इतकी मोठी भागीदारी करू शकतात, तर आपण आपल्या गावात, आपल्या समाजात, आपल्या माणसांसोबत अशी विकासाची भागीदारी का करू शकत नाही? एकमेकांना मागे खेचण्याऐवजी एकमेकांना आधार देऊन पुढे जाण्याचा विचार केला, तर कदाचित आपल्याला कोणत्याही मोठ्या सरकारी योजनेची वाट बघावी लागणार नाही. विचार नक्की करा.